शेतकरी चिंतातूर आहेत. अगदी लादीवर सुद्धा शेतकरी बसलेले आहेत. हे बघा, पाळा पाचोळा आहे, बॉटल आहेत, प्लास्टिकच्या बॉटल आहेत. डास कसे सांडपाण्यावर साचतात, डेंग्यूची साथ कशी पसरते, तर पडलेले फुटलेले बाटल्या, डब्बे, त्याच्यात पाणी साचतंय. हे बघा, इथे पाणी साचलं गेलं डब्यामध्ये आणि असे डास तयार होतात. हे बघा, दिसतात सुद्धा कॅमेऱ्यामध्ये बघू शकतायत. ही घाण ही घाण या ठिकाणी वाडा नगरपंचायत, शहराचं ठिकाण, वाडा तालुक्याचं ठिकाण प्रा आणि काय स्वच्छता आहे, वाह किती अस्वच्छता आहे.
आणि तिकडे संडास बाथरूमचं बघा ना काय अवस्था आहे.
संडास बाथरूमच्या अतिशय.
प्रांत ऑफिस आहे आणि प्रांत ऑफिस सारख्या ठिकाणी जर असा अवस्था असेल तर बाकीच्या ठिकाणी काय होईल?
आपलं नाव सांगा, आपलं नाव.
त्यानंतर दामोदर पाटील बिलोशी.
आणि या ठिकाणी वाडा रुग्णालयातील सर्व नर्सेस, डॉक्टर्स आहेत. शेतकरी इथे बसतात, वीस दिवस झोपतात आणि चपलीवर या ठिकाणी नर्सेस पाहायला मिळत आहेत. चप्पल पादत्राणे हे आपण घराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर काढतो. या ठिकाणी झोपण्याची जागा आहे, जेवणाची जागा, इथे बसून जेवतात. अन्नपूर्ण देवोभव आपण म्हणतो. आणि चप्पल घालून या ठिकाणी नर्सेस वाडा शासकीय रुग्णालयातील आहेत. डॉक्टर साहेबासुद्धा चप्पल घालून आहेत. <coughs> काम चालू ठेवा, आपलं काम चालू ठेवा, आम्ही आमचं काम करतोय.
कोई पैसा
सर, इस आंदोलन के बारे में आप क्या
Suraj one star news network या ठिकाणी आपण जोडलेले आहात.
आंदोलन के बारे में मैं कुछ नहीं कहना चाहूँगा।
नमस्कार.
नमस्कार.
Tower line, high voltage line जी चाललेली आहे, चार कंपनी आहेत, त्यापैकी आपली कंपनी आहे का खावडा कंपनीचे?
हाँ जी, खावड़ा
आपण काय एम्प्लॉय
खावड़ा फोर सी से आरिफ बशीर हूँ, मैं लाइजनिंग देखता हूँ जी.
आर्य बशीर. <coughs> तो आप आपके ऊपर जिम्मेदारी क्या क्या होती है खावड़ा कंपनी?
मेरी मेरे ऊपर जिम्मेदारी ये है, जितनी भी शेतकारी बादी है उनका कंपनसेशन प्रोसेस करना, उनको कंपनसेशन दिला देना और उनसे बातचीत करना. जो विषय है वो मुझे सुनने सुनना था और हक बनता है कि मुझे सुनना. जिस जिसका जो भी विषय है वो हम डेफिनेटली रिजॉल्व करेंगे और हम उसी के लिए है यहाँ पे.
किसानों को पूरा सहयोग आप देंगे?
श्योर, डेफिनेटली हमेशा देंगे और देते आ रहे हैं.
बाकी सरकार, किसान और कंपनी.
सिक्स अभी जो पहले जो पहले जो रेट था वो काफ़ी काफ़ी लोअर साइड था, तो उसके बाद प्रांत ने, प्रांत साहिबान ने, कलेक्टर साहिबान ने, अपने एम पी साहिबान ने उस पर गौर फिक्र किया, विचार विचार किया और उसके बेसिस पे उन्होंने जो विक्रमगढ़ का अगर मैं रेट की बात करूंगा, सिक्स ट्वेंटी सेवन प्रति स्क्वायर मीटर उन्होंने तय किया है.
सहाशे सत्तावीस विक्रमगड
सिक्स ट्वेंटी सेवन रुपीज़ प्रति स्क्वायर मीटर. और विक्रमगढ़ की मैं अगर बात
रुपये असेल, सहाशे साडेसहाशे रुपये असेल, जे काय असेल ते शेतकऱ्यांना जर मान्य नसेल तर मग तुम्ही सरकार, शेतकरी आणि कंपनी काय सल्लामसलत करणार?
जी देखो, जी आर में क्लियरली ये लिखा है, जिस शेतकरी को ये रेट मंजूर नहीं है तो वो उसके लिए कायदे बनाए हैं, उसके लिए प्रांत प्रांत ऑफिस है, उसके लिए उसके लिए कलेक्टर ऑफिस है, उसके लिए कोर्ट्स है, वो अपना अपील दर्ज कर सकता है और उसमें जो भी सहयोग कंपनी के साइड से रहेगा हम देने के लिए वो रेडी है, उसमें कोई विषय नहीं है.
जो सरकार बोलेगी वो आप कंपनी देने के लिए तैयार है?
हाँ, वो जो भी सरकार रेट्स हमें बता देगी हम वो देने के लिए तैयार है, हमें को, उसमें कोई आपत्ति नहीं है.
मतलब
भी पावर्स ऑफ डेलीगेशन है, कलेक्टर साहिबान के पास है, कोर्ट के पास है, वहाँ से जो भी ऑर्डर कंपनी के कंपनी को आ जाएगा वो हम उस पर हम मंजूरी प्राप्त करते हैं.
सर, ये रेट डिफरन्स क्यों?
या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांना ऐका, शेतकऱ्यांना ऐका जरा.
रेट डिफरन्स क्यों? हां,
कंपनी सरकार म्हणेल तो रेट द्यायला तयार आहे. कंपनी असंही म्हणते प्रांत कलेक्टर साहेब ज्या पद्धतीनं जो काही निर्णय घेतील जिल्ह्याला किंवा सरकारकडनं, ज्या सरकारला तुम्ही निवडून देतायत, जे मतदान करतायत, ते सरकार आता मात्र तो निर्णय देईल, त्यावर कंपनी तयार आहे. कंपनीचा नो प्रॉब्लेम असं ते मॅन म्हणाले.
पण आता कंपनी जी बोलली की विक्रमगडचा रेट वेगळा आहे, वाड्याचा रेट वेगळा आहे, जव्हारचा रेट वेगळा आहे, तर हे एक एकच तालुका आहे ना, एकच जिल्हा आहे ना?
हे त्यांना हे कंपनी मग तेच म्हणतात, ते तेच म्हणतात ते सरकारकडनं आम्हाला जो रेट वाढवला, जर रेट वाढून तुम्हाला सरकारकडनं दिला तर कंपनी द्यायला तयार आहे.
एरिया एरियानुसार एरियानुसार रेट का फरक आहे? हां हां हां
यावर तुम पूर्ण
पूर्ण पार हां पूर्ण पालघर जिल्ह्यात रेट एकच असायला पाहिजे, एक जिल्हा एक भाव.
तुमचं काय मत आहे?
आणि त्यांचं परशुराम देव गायकवाड, उटावली उटावली विक्रमगड, विक्रमगडमधून.
तुमचं नाव सांगा. तुम्ही कुठून आलात? वीस दिवसापासून आंदोलन करतायत, विक्रमगड तालुक्यातील शेतकरी आहेत.
त्या गेल्या वर्षापासून
मला सांगा, कंपनी असं म्हणते की सरकार जी आर सरकार काढेल, वर्ण वर्ण म्हणजे कुठनं, दिल्लीवरनं असेल, मुंबईवरनं असेल, तो रेट देतील तो रेट कंपनी द्यायला तयार आहे, त्यांनी जाहीरपणे मीडियासमोर सांगितलंय. मग सरकारकडे तुमची मागणी काय?
आमची सरकारकडे एकच मागणी आहे की आता जोपर्यंत रेट फायनल होत नाही, आता ते आम्हाला.
त्यामध्ये कंपनी मालक तयार बोलतात की सरकार जे जो रेट देतील तो आम्ही द्यायला तयार आहोत. आणि हा संघर्ष शेतकरी आणि सरकारमध्ये. पाहत राहा एकत्र Suraj one star न्यूजकडून मी पत्रकार सूरज पाटील.